माझं नाव गणेश जगन्नाथ पाटील, मुक्काम उखळवाडी, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
मग त्या बाबाला आता
आमच्या गावाला एक विहीर, एक बोर आहे, तरी पण व्यवस्थित पाणीचं नियोजन नाही आहे. टाईमावर पाणी येत नाही. सगळे लोक आरोड्या मारतात. लोकांच्या समस्या विसरून घ्या, सगळे लोक समोर उभे आहेत.
सांगा हो बाबा.
पाणी नाही महाराज, आमले एक तारीख पासला.
चार तारीख पासून पाणी नाही ना, आमच्याकडे पाणी नाही ना.
इकडे आंग आंघोळ आंघोळ करायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही.
चार हो ना, चार तारीख पासून पाणी नाही आहे.
चा- एक तारीख पाशी पाणी नाही आणि पाणी जसं सोडस तसं सोडतेस
ग्रामसेवक आणि सरपंच डायरेक्ट सांगतात ते आम.
पाणी त्या गैरा टंचाई.
आणि एक बोर एक एरवर काही उपयोग होत नाही.
हा.
पाणी बी सुटत बाकी ना, डायरेक्ट नाही जोडेल तेच ना, मग पाणी चालणार असं टाकीवर पाणी चढत नाही.
आपड चोपड पाणी
किती दिवसात पाणी येतं?
बाप्पा, आता एक तारीख पातलं पाणी येईल, आज सात आठ पा- तारीख होई गेत आणि येरवरती जे पाणी असते ते दररोज येस, पण मग ते बाकीनं जे ऑन डायरेक्ट खूप तर त्या नाहीच मग
एक पाणी ता- तारीख पासला पाणी नाही खेडा गावामध्ये.
जे टाकीमा चढणारं पाणी मेन लाईन त्याला कनेक्शन दिले.
चालणार. त्याला कनेक्शन जोडलेले आहेत.
सरपंच ग्रामसेवकला सांगितलं होतं.
सरपंच ग्रामसेवकले जो जेल सांगेल होता तो बदली घ्या, ते नवीन येले.
ग्रामसेवक बदली घ्या.
हा, नवीन ग्रामसेवक आहे का?
हे डेपोजी आहेत ना महाराज, डेपोजी सरपंच आहे.
तुम्ही कोण?
मी डेप्युटी आहे ना, म्हणत कोणा ते सरपंच बी ऐकत नाही ना ग्रामसेवक बी ऐकत नाही.
या बिल कसं बिला कोणी ऐकू शकत नाही.
त्याला वाटत तर काहीच नाही भाऊ जवान.
बिलसा कोणी ऐकू शकत नाही. बिलाटी मग गटर किती असे लाल्या किती सडिका जायत ना बिल त्याच्या पाईप पाईप लागतं.
पाणी पाणी जर सांगायला गे तर पाणी मग
पाणी सांगायला घेतं बिल गाळा देतं. हमले पाणी जोय हमले पाणी जोय, दुसरं काही नाही.
दुसराकडून पाणी आणले असं सांगतात. पण मग ज्या ज्यांना मेन मेन पाईपलाईनले ज्या नाही जोडेले त्या जर बंद होई घ्या तर पाणी टाकीमध्ये जाऊ शकत बट असले थोडं थोडं का पुरे ना जर.
तीन तीन चार चार रोज पाणी भेटत दादा आपले.
आणि जर शिपाईने जर पाच पाच मिनिट प्रत्येक वाल्ले सोडा तर बट असले पाणी येईन.
नाही हो, अर्ध तिथंच ना बुज बी बंद करायला पाहिजे.
बटासे भेटी पाणी.
आणि मग तेच ना हो, जे मेन लाईनले टाकेले तेच ना.
हा, ते बुज बंद आहे ना तर बघ येऊ शकत बा पाणी, पण मग इकडे तिकडे वाटायच्याच नाही पाणी.
बटास आधे सर्वांना वेळा एक करायला जोयजे. सर्वांचे अर्धा अर्धा तास पाणी सोडायला जोयजे. पाशी मोटर सारखा त्या जोयजे त्यांनी.
आधे सा अहो अपंग माणूस आहे तो पाणी लिहायला चालणार.
हा, मी अपंग आहे बाई, अपंग मी अपंग, मा आम्हाला कोण पाणी पाहिजे हो साहेब?
काही का बरं?
पाणी त्यामुळे टंचाड आहे.
एक एअर, एक बोर, दोन शेती तरी बी पाणी नाही आमना गावले.
हा.